नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कांद्याला निर्यातीची परवानगी मिळाली, पण अजून कांदा निर्यात ही सुरू झाली का? आणि भारताचा जो सर्वात मोठा कांदा निर्यातक देश आहे तो आहे मित्रांनो बांगलादेश. बांगलादेशमध्ये मित्रांनो कांदा निर्यात सुरू झाली आहे का? असेल तर किती वाहने बांगलादेशला मित्रांनो कांद्याची भारतामधून गेलेली आहे, हीच माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चार तारखेला कांद्याला निर्यातीची परवानगी मिळाल्यानंतर जे बाजारभावात या बाजारभावात जवळपास पाचशे ते एक हजार रुपयापर्यंतची तेजी ही मित्रांनो आलेली आहे. काल बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कांदा हा तीन हजार रुपयापर्यंत महाराष्ट्रात विकला गेलेला आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये काल तीन ट्रक हे मित्रांनो निर्यात झालेले आहेत, म्हणजे बांगलादेशला गेलेले आहेत. आता मित्रांनो आणखी या प्रमाणात वाढ होते का? येणाऱ्या दिवसात किती ट्रक हे मित्रांनो बांगलादेशला जातील? बांगलादेशला जवळपास मित्रांनो चौवेचाळीस ते पंचेचाळीस रुपये दराने हा कांदा जो आहे तो निर्यात होत आहे. आता मित्रांनो येणाऱ्या दिवसात याचा जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना किती फायदा होतो आणि बांगलादेशसोबतच आणखी किती देशात हा मित्रांनो भारतीय कांदा निर्यात होतो आणि मेन म्हणजे काय दराने नि-, निर्यात होतो याकडे मित्रांनो जे बाजारभावाचं गणित आहे हे आता अवलंबून राहणार आहे. सध्या मित्रांनो बाजार समितीत कांद्याचे दर हे कडाडले आहेत आणि सरासरी कांद्याला दोन हजार ते बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहेत आणि कुठे कुठे बाजारभाव हे तीन हजार रुपये तीन हजार रुपयापर्यंत पोहोचले आहेत. मात्र हे तीन हजाराचे भाव हे मित्रांनो फार कमी ठिकाणी आहेत, म्हणून हे ओरिजिनल भाव नाही आहेत. जे, जे सरासरी भाव आहेत हे मित्रांनो दोन हजार ते बावीसशे रुपयादरम्यान आहेत. म्हणून मित्रांनो तुम्ही ह्या सर्व माहिती घेऊन आपला कांदा कधी विकावा, कसा विकावा याचं नियोजन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यां बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल आणि चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.